भारतीय जनता पार्टी यांनी 11 तारखेला 11 डिसेंबरला नागपूर इथं घेराव आंदोलन ठेवलेलं आहे आणि जे प्रश्न घेऊन हा आपला घेराव आंदोलन आहे, हे प्रश्न खालच्या आपल्या युवकांपर्यंत पोहोचवणं, भारतीय जनता युवा मोर्चापर्यंत पोहोचवणं या आजच्या बैठकीच्या मागचं कारण आहे. मागच्या 3 वर्षापासून सरकार सांगते की आम्ही युवा धोरण जाहीर करू, पण अद्याप युवा धोरण जे घोषित करायचं ते घोषणा केलेली नाही आणि त्याच्या माध्यमातून जी घोषणा झालेली आहे ते युवा धोरण नसून ते एक ड्राफ्ट तयार केलेला आहे आणि तो आपल्या सर्वांच्या समोर ठेवण्याचं काम हे सरकार करत आहे. आणि आमची मागणी आहे की युवा धोरण करत असताना सरकार की जसं महाराष्ट्रातील वेगवेगळ्या विभागात, विदर्भ असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, मुंबई असेल, मराठवाडा असेल, त्या प्रत्येक भागातील युवकांचे त्या त्या ठिकाणचे प्रश्न वेगळे राहू शकतात. आजचं जे युवा धोरण जे तयार करण्यात आलेले, हे युवा धोरण हे मुंबईत बसून एका कार्यालयात बसून त्या ठिकाणी धोरण तयार करण्यात आले, या गोष्टीला आमचा विरोध आहे. आणि प्रत्येक घटकातील वेगवेगळ्या वर्गातील त्यांच्यापर्यंत जायला पाहिजे अशी एक आमची मागणी आहे. दुसरा विषय सध्या विद्यार्थ्यांच्या बाबतीत बघत असताना OBC, VJNT आणि EBC यांच्या ज्या शिष्यवृत्त्या जे असं सध्या सरकार देत नाही, हा विषय घेऊन या विषयाला घेऊन या मोर्चामध्ये युवकांनी विद्यार्थ्यांनी सहभागी व्हावं. आपण पाहिलं एम्प्लॉयमेंटचे जे काय ऑफिसेस आहेत ते बंदच असल्यात जमा आहे आणि ह्या विषयालाही घेऊन बेरोजगारी हा एक विषय घेऊन किंवा हा एक विषय मोठ्या प्रमाणामध्ये भेडसतोय. ज्या ज्या ठिकाणी नोकऱ्या असतील त्याच्यामध्ये आपल्यालाही आपला माणूस त्या ठिकाणी बसत नाही, पोचत नाही. आज महाराष्ट्रात ज्या काही नोकऱ्या ओपन होतात त्याच्यामध्ये बाहेरच्या माणसाला मोठ्या प्रमाणात प्राधान्य दिलं जाते, स्थानिकच्या माणसांना दिलं जात नाही. एक समोर चित्र लक्षात आले. या सर्व गोष्टी एकत्रित करून भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीने मोठ्या प्रमाणात युवक त्या आंदोलनात सहभागी होणार आहे. आज भारतीय जनता पार्टी विधानसभेमध्ये आक्रमक पद्धतीने लढते, संसदेत आक्रमक पद्धतीने लढते, पण जोपर्यंत हा रेटा रस्त्यावर येत नाही, संसद से सडक अशी एक भूमिका सुषमाजींनी जी घेतलेली भूमिका आहे, त्या भूमिकेतून आज आम्ही सर्वांनी तीच भूमिका जी संसदेमध्ये आमचे नेते मांडतात, विधानसभेमध्ये आदरणीय खडसे साहेब असतील, विनोद तावडे असतील आणि त्याचबरोबर अनेक भारतीय जनता पार्टीचे देवेंद्र फडणवीस असतील, सुधीर भाऊ असतील, या अनेक नेत्यांनी ज्या पद्धतीने विधानसभेला घेरलेलं आहे आणि आज तीच लढाई, जी मधली लढाई आज ही रस्त्यावर आणायची अशी भूमिका आहे. गॅस सिलेंडरचा एक प्रामुख्याने आम्ही प्रश्न त्याच्यामध्ये घेतलेला आहे, FDIचा प्रश्न घेतलेला आहे. अनेक राज्यांमध्ये 6 ते 9 सिलेंडर झाले, पण इथं ह्यांच्याच राज्यामध्ये इथं अजून 6 ते 6 सिलेंडरवर अडकलेले. आमची मागणी 12 सिलेंडरची.
आता लोकसभेमध्ये राज्या मंत्रिमंडळात सगळ्यात युवकांना स्थान दिलं आहे. युवती काँग्रेसची स्थापना करून राष्ट्रवादी काँग्रेस हे आघाडी घेण्याच्या प्रयत्नात आहेत. तर अशा माध्यमातून आपण भारतीय जनता युवा मोर्चामध्ये काय नवीन
ह्या गोष्टी ह्या त्यांनी मीडिया ॲडव्हर्टाइजमेंट ह्याचा मोठ्या प्रमाणात आज त्याचा वापर हे दोघंही काँग्रेस असेल राष्ट्रवादी असेल हे दोघंही करतात. राहुल ब्रिगेडचं म्हणायचं झालं तर मला वाटतंय की त्यांच्यावर आपण टिप्पणी करण्यासारखा विषय नाही आहे, कारण जो वर्ग त्यांना जोडला जायला पाहिजे हा वर्ग मोठ्या प्रमाणात जो युवक आहे, ग्रामीण भागातला युवक आहे, हा जोडला जात नाही. पण भारतीय जनता पार्टी आम्ही काम करत असताना आम्ही रूट लेवलला जाऊ, गावात, खेड्यापाड्यात, वाड्या तांड्यावर आम्ही गेलोय आणि आमची जी सदस्य नोंदणी आहे, युवा मोर्चाची जी सदस्य नोंदणी जर आपण पाहिली, ही आजपर्यंत इतर कोणत्याही पक्षाची तेवढी सदस्य नोंदणी झाली नाही. ही जवळपास आमची 9 लाखापर्यंत युवकांची सदस्य नोंदणी आम्ही मागच्या 3 महिन्यामध्ये पूर्ण आज आमच्याकडे डाटा त्या पद्धतीने तयार केलेला आहे. त्या ठिकाणी काम करत असतील, पण आज एखादा कार्यक्रम घेतला, आज कार्यक्रम घेतल्यानंतर त्याला किती तुम्ही त्याला शेवट कुठपर्यंत घेऊन जातात त्याला महत्व आहे. आज ह्याच महाराष्ट्रामध्ये जर पाहिलं आपण, महिलांवर सगळ्यात जास्त अत्याचार, मला वाटतं की महाराष्ट्रामध्ये जी संख्या आज बिहारमध्ये जी परिस्थिती होती ती आज तिथली सुधारली, पण ती परिस्थिती आज महाराष्ट्रातली बिघडत चाललेली आहे आज लक्षात येतं. निवडणूक हा या दौऱ्याचा असा विषय बिलकुल नाही आहे. आम्ही लोकांचे जे प्रश्न आहेत या प्रश्नाला घेऊन सरकारला जागी करण्याचं काम आम्ही याच्या माध्यमातून करतोय. सिलेंडरचा प्रत्येकाचा प्रश्न असेल, पण बोलणार किती जण, पण किमान ही वाचा तरी फोडायला पाहिजे या गोष्टीला. आज लोक बोलायला तरी पाहिजेत. आज प्रत्येकजण आपल्या आपल्या घरात बसून हे बोलतोय, मनातली गोष्ट आहे, पण ह्याला रस्त्यावर आणण्याचं काम आम्ही भारतीय जनता पार्टी काम करतो.
बरं, या.